आपण एक्स्ट्रा कट केलं. आता आपण जेवढं आहे तेवढं परफेक्ट कट केलं. जसं आता आपण हुक पट्टी याला आडपट्टी बनवून घ्यायची. पट्टी लावत असताना तुम्ही गळ्याचा डिस्टन्स जेवढा घेतलाय त्याची काळजी घ्यायची, ती जास्त होता कामा नये. जर तुमच्याकडनं गळ्याचा डिस्टन्स कमी जास्त होत असेल तर ते आधी मोजून बघायचं आहे. ठीक आहे, आपण याला पाव इंच एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. मग आता आपण काय करणार आहे, इथे अशा पद्धतीने आपण पट्टी बनवणार आहे, म्हणजे ती पट्टीची डिझाईन पण दिसणार आहे. दिसते तुम्हाला? पाव इंचची, अर्धा इंचची दिसती. हा जसं आपण ब्लाऊजला डायरेक्ट फोल्ड करतो ना पूर्ण, हा
त्याच्यावरतीच ठेवली. त्याच्यावरतीच ठेवली का?
हा याला आपण थोडीशी मोठी बनवली, आपण याला बटन लावणार आहे थोडक्यात थोडक्यात, बरोबर. पण आपण ज्याला काजे करणार आहोत ना ती पट्टी फक्त अर्धा इंचाची ठेवायची अशी, आणि ती पट्टी बरोबर याच्यावरती आली पाहिजे अशी इथे. हे बघा दिसतंय. तर आपण काय करूया आता, इथे फक्त अर्धा इंचाचीच पट्टी आपल्याला तयार करायची इथे एक्स्ट्रा, जास्त मोठं 2-3 काजे केले आणि अशा पद्धतीनं. आता काय करायचं तुम्हाला, हे फक्त इथे जॉईन करून घ्यायचंय अर्धा इंचावरती. हे बघा, मी खालच्या साईडला अर्धा इंचावरती जॉईन. हे बघा, आपण काय करायचं आता, पाठीमागचं शोल्डर मोजायचं. ठीक आहे, आता पाठीमागचं शोल्डर किती इंच आहे आपलं, 5.25 इंच आहे साधारण. किती इंच? 5.25. आता इथे आपण इथे पट्टी लावणार आहे आपण पाव इंचाची फोल्ड करायला. मग आपलं पाठीमागचं शोल्डर बरोबर रेडी असणार आहे 5 इंचाचं. किती इंचाचं तयार? 5 इंचाचं. मग आता काय करायचं आपल्याला, पॅच जोडताना तुम्ही मापाच्या पॅचचा यूज केला नाही तरी चालेल, पण पॅच लावताना तुम्हाला दोन्ही मिळून किती इंच हवा आता रेडी, जेवढं जेवढं पाठीमागचं आहे तेवढं, बरोबर ना, 5 इंच. मग आता मी जर इथे पॅच हा पॅच ज्यावेळेस मी लावणार त्यावेळेस माझं हे 5 इंच असणं गरजेचं आहे. किती इंच प्रॅक्टिस असेल, मार्किंग करून तुम्ही अशी टीप मारून डायरेक्ट पलटी केलं तरी चालेल, पण ते हार्ड जाणार आहे, तुम्हाला ते सारखं येणार नाही. त्याला काय करायचं मग, तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही सरळ सरळ इथे प्लेट्स घ्या अशा मापाने जेवढ्या पाहिजे तेवढ्या, आणि याला <clears throat> गळा पलटी करून घ्या दुसरा कपडा लावून. ठीक आहे, पाव इंचाची पट्टी लावून पलटी करून घ्या आणि सरळ त्याच्यावरती ठेवून टीप मारा.
म्हणजे ते व्यवस्थित सरळ येईल. ही एक पद्धत झाली. आणि दुसरी पद्धत, पट्टी पायपिंग जर करायची असेल, आता मी तुम्हाला दाखवतो पट्टी पायपिंग कशी करतात. तर तुम्ही फक्त याच्यावरती ठेवा, त्याला पलटी करायची किंवा याला सुद्धा फोल्ड करायची गरज नाही. आपण वरून जी पट्टी लावणार आहे कांचनताई, बर हा, आता याला पट्टी लावणार आहे ना, पट्टी लावल्यामुळे मग ते कव्हर होणार आहे, त्याच्यामुळे मी पलटी करणार नाही, अजून सोपं जाणार शिवायला.
नाही दादा, नाही. नाही नाही.
मग आता मी काय करतो, इथे बरोबर 5 इंचावरती ठेवून याला मार्किंग करून घेतो. ठीक आहे, बरोबर 5 इंचावरती ठेवून याला टाचण्या लावून घ्या किंवा मार्किंग करून घ्या. आणि इथे मी बरोबर 5 इंचच तयार करणार आहे शोल्डर. किती इंच? हे बघा, 5 इंच आपला शोल्डर इथे तयार आहे. इथे मी एक टाचणी लावून घेतो. या साईडला सुद्धा मला बरोबर 5 इंच शोल्डर तयार करायचं आहे. इथे पकडून डायरेक्ट टीप मारली इथे तरी चालेल. याच्यामध्ये फिटिंगचं वगैरे काही नसतं, त्याच्यामुळे याच्यात घाबरण्यासारखं कारण काही नाहीये. तुम्ही इथे एक सोडून 2 प्लेट्स घ्या, 4 घ्या, तुम्हाला जेवढं शक्य होईल, पण त्यावेळेस तुम्ही वरती गळा व्यवस्थित ऍडजस्ट करायचा आहे. आणि ही सारखी कट करायची तुम्हाला. ठीक आहे, आता मी सारखी कट नाही केली तरी पण मला माहिती आहे कशी लावायची ती, ते त्याच पद्धतीने तुम्हाला सांगतोय. बघा, इथे बरोबर सेंटरवरती पट्टी ठेवायची. कुठे ठेवायची? सेंटरवरती. पट्टी कशी पकडली बघताय ना तुम्ही सर्व, लक्षात आलं तुमच्या? इथे जिथे टीप मारली मी, हे बघा इथे मी टीप मारलेली आहे, बरोबर. मग आता ती जिथे टीप मारली त्याच्या बाजूला एक लाईन, एक सूत आपल्याला पट्टी पलटी त्या दुसऱ्या पार्टवरती आली पाहिजे या पद्धतीनं. आता मी इथे बरोबर पट्टी ठेवली अशी इथे, आणि इथे मी बरोबर टीप मारणार आहे. टीप किती मारायची? बरोबर 1.25 इंचाची पट्टी तयार होईल एवढीच टीप मारायची.
इथे आलं, इथे थोडंसं कट करायचं जिथे आपण टक्स घेतलेला आहे. ठीक आहे, दिसतंय का?
दिसतंय.
आता ही जे एक्स्ट्रा टीप मारल्यानंतर जे एक्स्ट्रा मार्जिन राहिले ना ते कापून टाकायचं आणि उगाच थोडं ठेवायचं. पाव एक लाईन जी असते ना म्हणजे त्याची एक सूत म्हणतो आपण त्याला, तेवढंच ठेवायचं, बाकी सगळं कापून टाकायचं आपल्याला. उरलेलं मार्जिन कापून टाकलं. आता ती पट्टी दुसऱ्या बाजूला फोल्ड करणार आणि त्याला एक किनारी टीप मारणार. खूप सुंदर पायपिंग दिसते आणि आपण जे कपडा लावलेला आहे आतमध्ये कवर, ते पण कवर होतं. ही जी पायपिंग आहे ही पायपिंग तुम्ही बोट नेकला सुद्धा रेग्युलर लावू शकता, कारण बोट नेकला अशीच पायपिंग केली जाते. रेडीमेडमध्ये सुद्धा जे ब्रँडेड कंपनीचे कपडे असतात त्याला टोटल गळ्याला असे पायपिंग लावलेले असतात दुसऱ्या कपड्याच्या. याच्यामध्ये तुम्ही सिल्क सॅटिनचे किंवा मग कॉन्ट्रास्ट कलरचे जे असतात ब्लाऊजला साडीचा कपडा, तर त्या पद्धत फोन ठेवायला ना वरच्या साईडने केला तरी चालेल. गाऊनला इंटरलॉक नेहमी मारायचं, इंटरलॉक असेल तर मग लवकर गाऊन उसवत नाही, खराब होत नाही.
दादा, ह्या तुमच्या मशीनवर ओव्हरलॉक होतोय ना?
नाही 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 नाही, ते ओव्हरलॉकची मशीन वेगळी असते, त्याला 3 दोरे लावलेले असतात.
आता अजून एक शेवटी हे दुकानात.
1 इंच फोल्ड करायचं, फोल्ड करताना सारखं फोल्ड करायचं. इथे काय करायचं, आपल्याला खिसा लावायचा. आता पॉकेट लावण्याचे 2-3 प्रकार आहेत. इथून आपल्याला इथपर्यंत पॉकेट लावायचे.
हे अंतर मध्ये किती सोडलं दादा?
5 इंच अंतर सोडलं मी.
ते कापताना.
खिशाला काय परफेक्ट असं माप तसं काही नाही. हे बघा इथे आपण 5 इंच, एकदम सोपी पद्धत सांगतो तुम्हाला, एकदम सोपी. इथे 5 इंचावरती मार्किंग केली आपण. थोडासा तुम्हाला जेवढा मोठा खिसा पाहिजे, जेवढा तुमचा मोठा मोबाईल आहे किंवा तुम्हाला काही <laughs> महत्वाच्या वस्तू ठेवायच्या तेवढी तुम्ही लेंथ ठेवा खिशाची. आता मी लेंथ किती ठेवली, साधारण 9 इंच ठीक आहे, 9.5 इंच ठेवूया.
किती वाजले? 7.
गाऊनचा खिशाचं जे तोंड आहे ना ते थोडंसं बारीक ठेवायचं कधी पण, म्हणजे आपण जर हात घालायला थोडासा प्रॉब्लेम झाला चालेल, पण ठेवलेली वस्तू व्यवस्थित पडत नाही, कारण ती लूज असतो, बॉडी टच नसतं एकदम. तिथे आपल्याला छोटंसं कट करून घ्यायचं असं. हां, मग आता काय करायचं, हा गाऊन घ्यायचा जिथे आपण खिसा लावणार आहे, ठीक आहे, याला असं फोल्ड करायचं आणि जी अर्धा इंचाची बाजू आहे, एक ह्या बाजूनी एक ह्या बाजूनी, दिसतंय ना. आता मी काय करतो, इकडच्या बाजूची ठेवतो आधी. हे बघा अर्धा इंच टीप मारली, हे बघा इकडे खिसा ओपन आहे आणि ह्या बाजूला अर्धा इंच मार्जिंग आहे, ते ह्या बाजूने मारायचं. हा झाला आपला खिसा. आता जिथून आपण जोडलंय तिथे फिट करून घ्यायचं, खालच्या बाजूला वरच्या बाजूला. ओके, हे बघा सरळ केला, इथे तुमचा खिसा लागलेला आहे, दिसला. आणि ही पद्धत खूप शॉर्टकट मध्ये केली मी. पहिलं दुसरं हे माप घ्या, या पार्टला खिसा जोडा, त्या पार्टला जाऊ, येऊन जाऊन एकच होणार आहे.